क्या हुआ
जे कोणी तुमच्या समोर ज्या ज्या बाबी बोलून जातात त्या सगळ्यांना पुन्हा तुमच्याकडे पाच वर्षात एकदा तरी यावंच लागतं.
तेरा वादा?
त्यामुळे इथे खोट्या गोष्टी बोलायच्या आणि मग त्या करायच्या नाहीत असं लोकशाहीमध्ये सगळ्यांना सर्व काळ फसवता येत नाही. राज्य सरकारने शिफारस पाठवली तर आम्ही निश्चित मोदी साहेबांना भेटू आणि त्या संदर्भातली जी काही कारवाई करायची ती करायला सांगू. राज्य सरकारने पाठवली नाही तर आमचं सरकार ज्यावेळी येईल त्यावेळी आम्ही अशा प्रकारचा संपूर्ण जे काही काम आहे ते करू.
आज माझे सारे धनगर बांधव आपल्याला विचारत आहेत.
क्या हुआ तेरा वादा? वो कसम, वो इरादा.
मला सांगा, मौका भी है,
काळजी करू नका, वादा पक्का आहे, खोटा वादा करणारा मी नाही आहे.
पण पण मला सांगा, मौका भी है, दस्तूर भी है, हालात भी है, इरादे भी है, फिर देर किस बात की?
आता मला बोलू द्या. या ठिकाणी मी धनगर समाजाला आश्वासन दिलं, होय हेही खरं आहे जे या ठिकाणी.